सध्या गुलियन बॅरी सिंड्रोम G B S या आजाराने पुण्यामध्ये थैमान घातला आहे. हा आजार शंभरहून अधिक मुलांना झालेला असला तरी यातील काही रुग्ण साठ वर्षापेक्षा अधिक वयाचे आहेत. रुग्णांमधील मोठे प्रमाण हे लहान मुलांचे आहे. काय आहे हे गुलियन बॅरी सिंड्रोम आजार ते आपण पाहू. जर मित्रांनो आपण या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. G B S म्हणजेच गुलियन बॅरी सिंड्रोम हा आजार नवा नसून तुरळक प्रमाणात तो दिसून येतो. या आजारामध्ये काही जीवाणूंच्या संसर्गानंतर शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती चुकून नसावर आक्रमण करते. त्यामुळे G B S संसर्गाच्या एक ते दोन आठवड्यानंतर अचानकपणे पुढील लक्षणे आढळून येतात. हात आणि पायामध्ये तीव्र स्वरूपाचा अशक्तपणा येऊन हात आणि पायांची हालचाल न करता येणे, हात व पायांना मुंग्या येणे, ही दुर्बलता पायापासून सुरू होते आणि पुढील चार पाच आठवडे वर सरकत चेहरा, छाती आणि डोळ्यापर्यंत येते. पहिले दोन चार आठवड्यापर्यंत ही लक्षणे वाढत जातात. पुढील चार आठवडे तसेच राहतात व त्यानंतर दोन ते तीन आठवड्यात हळूहळू कमी होतात. काही मुलांमध्ये चार आठवड्याऐवजी कमी वेळेत दुर्बलता वर सरकते. दुर्बलता वर सरकून छातीचे स्नायू अशक्त होतात, तेव्हा श्वास घेण्यास त्रास होतो आणि ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो. साथीसारख्या पसरणाऱ्या या आजाराचे मुख्य कारण असे आहे की G B S म्हणजेच गुलियन बॅरी सिंड्रोम हा विविध संसर्गामुळे होत असला तरी हा आजार डेंग्यू, चिकनगुन्या व इतर विषाणूमुळेही होत आहे. जी बी एसची लक्षणे: मळमळ, उलट्या, ताप, पोट दुखणे, जुलाब आणि काही वेळा जुलाबात रक्त पडणे ही लक्षणे दिसून येतात. एक ते चार आठवड्यानंतर G B S आजाराची लक्षणे दिसून येतात. जुलाब आणि उलट्यानंतर G B S होईलच असे नाही. कोणाला G B S होईल हेही निश्चित सांगता येत नाही. पण लहान मुलांना जुलाब आणि उलट्यांचा त्रास सुरू झाल्यास तातडीने बालरोग तज्ज्ञाकडून उपचार करून घ्यावे. एकदा उलट्या आणि जुलाबांचा त्रास होऊन गेल्यावर G B S होऊ नये म्हणून काय उपाय करता येईल ते पाहू. एकदा उलट्या आणि जुलाबांचा त्रास होऊन गेल्यावर G B S हा आजार टाळण्यासाठी असे निश्चित काही उपाय व औषध नाही. G B S आजाराचा मुख्य उपचार हे रक्तातून इम्युनोग्लोबुलिन हे औषध देणे आणि शरीरातील प्लाझ्मा बदलणे हा आहे. याशिवाय श्वास घ्यायला त्रास होत असल्यास व्हेंटिलेटर लावणे. योग्य वेळेत व तातडीने उपचार मिळाल्यास हा आजार पूर्णपणे बरा होतो. वेगळा जी बी एसचा कक्ष स्थापन करणे, इम्युनोग्लोबुलिन औषधाचा खर्च लाखात असल्याने व उपचार अत्यंत महागडे असल्याने प्रत्येक पेशंटला शासनाकडून मोफत इम्युनोग्लोबुलिन मिळतील याची सोय करणे गरजेचे आहे. तसेच जी बी एसच्या लक्षणाविषयी जनजागृती करणे व प्रत्येक जिल्ह्यात व्हेंटिलेटरची सोय करणे.
सध्या G B एसची साथ राज्यात इतरत्र पसरण्याची शक्यता आहे का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. परंतु हा आजार श्वासातून पसरणारा नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात व जलद गतीने राज्यात ही साथ पसरण्याची शक्यता नाही. पण सावधगिरी म्हणून अन्न व पाण्याविषयी स्वच्छतेचे नियम पाळणे गरजेचे आहे. G B S आजार टाळण्यासाठी काय करावे? पाणी उकळून प्यावे. शक्यतो मांसाहार टाळावा. मांसाहार जर करायचाच असल्यास पंच्याहत्तर अंश सेल्सिअसपर्यंत नीट शिजलेले असावे. फळे भाज्या धुवूनच वापरावे. जेवणाआधी व शौचानंतर हात स्वच्छ साबणाने धुवावे. शक्यतो बाहेरचे किंवा हॉटेलचे अन्न खाणे टाळावे. उलट्या व जुलाबाचा त्रास असल्यास रुग्णांनी शक्यतो वेगळे भांडे वापरावे. जुलाब, उलट्या, मळमळ, श्वास घेण्यास त्रास अशी लक्षणे दिसल्यास डॉक्टरांशी संपर्क साधावा. तर मित्रांनो, G B S या आजाराबद्दलची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.